नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो आणि पालक, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा स्कोअर हा कमी होता, बरोबर आहे. आधी S C S T O B सीला एकशे सत्तावीस प्लस मार्क्स पाहिजे होते. जो कट ऑफ डेट आहे हा एकशे सत्तावीस होता, जो कट ऑफ क्रायटेरिया आहे. आणि ओपनचा जो आहे तो ओपनचा आहे वन सिक्स्टी टू होता आधी, पण आता हा क्वालिफाय क्रायटेरिया जो आहे हा डिक्रीज केलेला आहे, कमी केलेला आहे. तर S C S T O B C जर असेल तो एट्टी सेवन म्हणजे सत्याऐंशी मार्क्सवर जर असेल तर तो क्वालिफाय आहे. आणि ओपन ई डब्ल्यू एस जर असेल तर एकशे बारा मार्क्स पाहिजे. एकशे बारा असतील तर तुम्ही अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ओके, ओपनवाला जर विद्यार्थी असेल तर, किंवा अदर स्टेटमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तरी सुद्धा एकशे बारा मार्क्स पाहिजे कर्नाटका आणि एम पीसाठी. तर तुम्हाला पंजाब असेल, उत्तराखंड असेल, यू पी असेल, हरियाणा असेल यासारख्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल, सत्याऐंशी मार्क्स जरी तुम्हाला असतील तरी सुद्धा तुम्ही क्वालिफाय आहात. तुमचं कमीत कमी तेरा ते साडेतेरा लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग हे ॲडमिशन तुमचं होऊ शकतं. तुम्ही जस्ट जे महाराष्ट्रात क्वालिफाय आहात ते बघा, स्टेट स्टेट बघा कोणते आहेत, पंजाब, हरियाणा, युपी आणि उत्तराखंड, चार स्टेट जे आहेत जे महाराष्ट्रात तुम्ही कॅटेगरी क्वालिफाय आहात ते सुद्धा तिथे सुद्धा कॅटेगरी क्वालिफाय तुमचं चालत असतं. पण कर्नाटका असेल, एम पी असेल, इथे जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर एकशे बारा तुम्हाला मार्क्स आहे. ओपनचा जो क्वालिफाय क्रायटेरिया आहे तो लागत असतो. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण की क्वालिफाय क्रायटेरिया हा कमी झालेला आहे. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना दीडशे प्लस मार्क्स आहेत पण आतापर्यंत सुद्धा ॲडमिशन हे झालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांना I Q institute कोट्यामधून, मॅनेजमेंट कोट्यामधून एक तेवीस ते चोवीस लाखाच्या बजेटमध्ये जर महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन करायचं असेल बी ए एम एसला तरी सुद्धा आपण चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला आणि कमीत कमी पॅकेजमध्ये सुद्धा ॲडमिशन हे करून देऊ. आणि एम पीमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल, एम पीमध्ये रजिस्ट्रेशन जर केलं असेल तर चॉईस फिलिंग हे आजपासून चालू झालेले आहे, उद्यापर्यंत चॉईस फिलिंग आहे. तुम्ही ॲडमिशन करू रजिस्ट्रेशन केलंच असेल चॉईस फिलिंग करून आम्ही तुमचं स्टे वॅकन्सी राऊंडला ॲडमिशन हे डायरेक्ट कॉलेज लेवलला ॲडमिशन हे करून देऊ चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला आणि कमी पॅकेजमध्ये. तसेच जर तुम्हाला बी एच एम एस करायचं असेल तर बी एच एम एस सुद्धा तुम्हाला सहा ते सात लाखामध्ये एम पी सारख्या ठिकाणी हे जस्ट फीवर तुम्हाला विदाऊट डोनेशन सुद्धा ॲडमिशन हे होऊ शकतं. हा जर व्हिडिओ तुम्ही फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा तुम्हाला जर हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.